हॅलो,
हॅलो. हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
मॉर्निंग.
गुड मॉर्निंग बोला.
ताई, काल फोन आलता तेव्हा थोडस मी बिझी होते ना, मग मला
हां, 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 हां.
पाहुणे वगैरे होते घरात, त्याच्यामुळं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
ताई, मी बाळूमामाच्या सेवेमध्ये होते अगोदर. आणि हा, मी अगोदर पण शेअर केले आणि त्याच्यानंतर मग मला ना स्वामींनी सेवेमध्ये घेतलं आपल्या, किंवा मी तर म्हणते बाळूमामांनीच मला पाठवले स्वामींच्या सेवेमध्ये.
अच्छा, हां. बरोबर. हो, हो, हो. तुम्ही बोलला होता मागे.
हो, तर मला असं म्हणायचंय ताई, मी ना आता मला ना मी बाळूमामाचे पण अनुभव सांगितले ना त्या ह्याच्यामध्ये शेअरिंग मध्ये, तर मला आता बाळूमामा पण आहेत ना, म्हणजे हे देतात, अनुभव देतात जास्त प्रमाणामध्ये.
हो, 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 हो. हां. अरे वाह!
हो, आधी तर देत होते, खूप देत होते, पण त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे आता.
अरे वाह! चांगलं आहे ना. हां. ओह! किती छान.
आणि स्वामींच्या ह्याच्यामध्ये पण ना एवढे स्वामी अनुभव देतात खूप खूप. तर मला एक ना मी 2 फोटो सेंड करते तुम्हाला.
अरे वाह! हां, हां.
मला गणपती बसवले होते ना, तेव्हा त्या गणपतीच्या म्हणजे गणपती बसवले तेव्हाचा एक गणपतीचा पण अनुभव आहे.
हां, हां, हां. अरे वाह!
हो, तर मी तो फोटो पण सेंड करते. तर एक मोबाईलवर आहे ना, स्वामी सेवेतच ना असा म्हणजे ऐकलं होतं मोबाईलवरचं, युट्यूबवरचं, की गणपतीची सेवा करताना गणपती बसल्यानंतर त्याच्यामध्ये एक नाही एक मूग मुलांचा चिडचिडेपणा कमी होण्यासाठी, अभ्यासात लक्ष लागण्यासाठी ते मुलांवरून औक्षण करून काढून ओवाळून किंवा आपण दृष्ट काढतो त्या पद्धतीने करून ते मंदिरामध्ये कुठल्या पण किंवा गणपतीच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवायचे.
हां. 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 अच्छा. हां, हां.
तर तेव्हापासून मी काय केलं, गेल्या वर्षीपासून मी असं ऐकलं होतं, थोडक्यात एक प्रकारचा तोडगा असल्याप्रमाणे होतं, पण होतं ते आणि खूप छान होतं आणि पॉझिटिव्ह मला ते पटलं.
हां. हं. हां, हां.
तर मी हिरवे मूग आहेत ना, ते हिरवे मूग काय केले, म्हणजे वाटीमध्ये भरून गणपतीला ठेवते गेल्या वर्षीपासून.
हां. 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 अच्छा. हां.
हा, तर गणपतीला ठेवते. तर गणपतीला ठेवल्यानंतर आहे ना, गेल्या वर्षी पण मी ठेवलेले आणि ह्या वर्षी पण, पण ह्या वर्षी एवढा मोठा साक्षात्कार झाला.
हां.
मी फोटो पण सेंड करते तुम्हाला.
हां. हो, हो.
गणपती उठायच्या अगोदर मी एक दिवस म्हणजे मी 20 वर्ष झालं गणपती बसवते, पण मला कधी बुद्धीच दिली नाही, गणपती बाप्पांनी पण नाही दिली आणि कुठल्या स्वामींनी पण नाही दिली, बाळूमामांनी पण नाही दिली.
हां. हां, हां. हां. हां, हां.
तर मी त्या सेवेमध्ये गेल्यानंतर मला ह्या वर्षी मुलांना जेवू घातलं, हा, गणपतीच्या नावाने.
अच्छा. हां, हां.
मग मी मुलांना 7 मुलांना जेवण घातलं गणपतीच्या नावाने.
किती मुलांना? हां. अच्छा.
तर गणपतीचा गंध त्या मुलांना लावला. ज्याप्रमाणे आपण स्त्रियांना हळदी कुंकू लावतो त्याप्रमाणे गणपतीचा गंध मुलांना लावला जेवण करताना.
कसला गंध? ओह! हां, हां.
आणि मी बाळूमामावरून जाऊन आल्यामुळं बाळूमामाचा पण भंडारा लावला त्याच मुलांना.
अच्छा. अरे वाह! हां.
आणि स्वामी सेवेत आहे म्हणून स्वामींची ना गुरुवार 11 किंवा 21 झाल्यानंतर मी मुलांना जेव घालते, प्रसाद म्हणून.
हं. अरे वाह! बापरे! हां, हां, हां.
हो, तर तेव्हा पण मुलांना तो आपल्या स्वामींचा पण अष्टीगंध लावला मी.
अरे वाह!
हा, एवढी मला बुद्धी दिली ह्याच वर्षी.
हं.
आणि 19व्या 20व्या वर्षी मला गणपती बाप्पांनी ही बुद्धी दिल्यामुळे मुलांना मी जेव घरी घातलं. इथून पाठीमागे मी, माझा मुलगा छोटा आहे एक 8वी 9वीच्या लेवलचा, तर मंडळातर्फे गणपती बसवतात.
हां. हां. हं.
माझा मुलगा मंडळात असतो छोट्या छोट्या मुलांमध्ये.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
तर मी त्यांना जेवण वगैरे द्यायचं म्हणलं तर ते घरी स्वयंपाक करून मंडळामध्ये घेऊन जातात ज्या ठिकाणी गणपती बसवलाय तिथं. पण ह्या वर्षी मला अशी बुद्धी दिली, मी घरीच घातले मुलं जेवण.
हां, हां.
तर आणि आपल्या स्वामींची आरती, दत्तगुरूंची आरती, गणपतीची आरती केली आणि आपली महालक्ष्मीची आरती केली घरी गणपती बाप्पांसमोर आणि आपल्या देवघरामध्ये स्वामींची पण केली.
अरे वाह! हं. हां. ओह! हं.
तर ताई मी ते गणपतीला जे हिरवे मुख ठेवले होते का, ते दुसऱ्या दिवशी वाटीतून गणपती बाप्पांनी काय चमत्कार काय केला हे मला काही सांगता येत नाही.
अरे वाह! हां, हां, हां. हां.
आणि इतर मांजर वगैरे काय घरात आले किंवा काही इतर काय कशाने काय केले असं काहीच नाही तसं घडलं. ते हिरवे वाटीतले मुग आहेत ना खाली सांडले आणि त्याच्यात आपण नाही का बोटांनी किंवा हातांनी पूर्ण 5 बोटांनी घेतो तसे खड्डे कसे पडतात तसे प्रत्यक्ष खड्डे पडले.
हां, हां. हो, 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 हो. अय्या! आणि ते मूग सुकेच होते ना असे?
विशेष हो, सुक्के होते. आणि विशेष झालं हे, मी म्हंटल ह्याच वर्षी मला गणपती बाप्पांनी अनुभव दिला म्हणजे की तू घाल जेव मुलं घरीच म्हणून.
<coughs> हां. हां.
तर मी घरी घातले तर एवढा चमत्कार जबरदस्त मला मिळाला.
अरे वाह! किती छान ना ताई.
अरे बापरे, म्हणलं आपण ना मनापासून करतोय, काळीजमय होऊन झालेत आपले स्वामी आणि गणपती सेवा पण येते ना त्याच्यामध्ये.
हां. बरोबर, बरोबर.
आणि खूप छान वाटलं. हा एक अनुभव झाला.
अरे वाह! हां.
आणि दुसरा अनुभव असा होता की बाळूमामा ना, मला स्वप्नामध्ये 4 साप दिसतात.
हां.
एक धान्याचं पोतं शिवण्याच्या आकाराचं दाबण असतं बघा त्यात, हा, तर ते दाबण असतं ना, त्या दाबणाप्रमाणे त्या साईजचे जाडीचे 3 साप दिसले.
अरे बापरे! हां, हां, हां. हां.
आणि चौथा साप, हो, आणि चौथा जो आहे ना, सॉरी सांगताना चुकलं, सॉरी, एक साप आहे ना दाबणाच्या जाडीचा दिसला मोठा आणि 3 सुईच्या जाडीचे दिसले.
बापरे! हां. हां. ओह! अच्छा, अच्छा.
हा, तर ते 3 आहेत ना, असे भीती वगैरे दाखवायची म्हणजे ना मला खूप भीती वाटायची, कारण की मला तिसरीत असताना साप चावलेला.
हां. आई गं!
तिसरीत असताना, माझं रनिंग आहे 39 आता सध्या.
हं. ओह!
आणि मला मग खूप भीती वाटती. मग मला साप दिसला ना तर जेवढी माझी कॅपॅसिटी आहे तेवढी मी फास्ट पळत असते, ती घाबरल्या सापापासून एवढी घाबरून पळून जाते.
बरं. आई गं! आई गं! हं.
तर ताई ती ना एक साप आहे ना जो राहिला होता ती 4 मधला एक, तो दाबणाच्या साईजचा होता.
हां.
तर तो दिसल्यावर मग मी ना खचून, जीव माझ्या अंगात आहे, प्राण जेवढा आहे तेवढ्या मोठ्या आवाजात मी बाळूमामांना आवाज दिला, आणि तो साप आहे ना दाबनाच्या साईजचा जो होता तो एका बिळामध्ये चालला होता.
हं. हां.
पण मी आवाज दिल्यानंतर त्यांनी मागं वळून फणा काढूनच दाखवलं मला की मी आहे.
अच्छा, अच्छा. बापरे!
बाळूमामा म्हटलं की त्यांनी फणी काढून दाखवली मला पूर्ण की मी आहे.
ओह!
असला जबरदस्त रिझल्ट म्हटलं बापरे. आपल्याला तर ना खूप खूप भीती वाटायची इथून पाठीमागं, आणि असा चमत्कार.
बाई गं! हां, हां. बापरे!
आणि तिसरा ताई अनुभव विशेष म्हणजे आपली आता आपला दसरा झाला का, त्या दसऱ्याला मी पूजा वगैरे केली, सोन्याची पानं वगैरे नाही का आपण म्हणतो ते आपटा म्हणून, हा आपट्याची पानं सोनं म्हणून वाहिली, पूजा वगैरे पानं फुलं वगैरे सर्व झालं, पूजा खूप छान झाली वगैरे.
हां. हं. हो, हो, हो. हं. आपट्याचे. हां, हां. हां. अरे वाह!
महादेवाच्या पिंडीवर मी फोटो सेंड करते तुम्हाला, महादेवाच्या पिंडीवर सगळं वाहिलेलं होतं.
हां, हां, हां.
पण मी त्या दिवशी काही आता पूजा वगैरे केली, सगळं अगरबत्ती दिवा वगैरे सर्व सर्व झालं, संध्याकाळचं पण झालं.
हो, हो.
पण मी काही एवढं कामाच्या घाईमध्ये लक्षपूर्वक बघितलं नाही.
हां.
मी कंटिन्यू उठता बसता सकाळ संध्याकाळ किचन मध्ये माझं देवघर आहे, तर येता जाता मी कंटिन्यू देवाकडे पाहत असते.
हं. हो, हो, हो.
हो. आणि त्या पिंडीवर पितळाची महादेवाची पिंड आहे ताई.
हं.
आपल्या चेहऱ्याचा एक साइड जशी असती ना तशी महादेवाची एक साइड दिसती त्याच्यावरती.
हां. बापरे!
हो. तर मी कशी म्हणते, मी भक्त आहे, मी महादेवाची भक्त आहे.
हं. हां.
मी समजते की बाळूमामा म्हणजेच स्वामी, स्वामी म्हणजेच बाळूमामा.
बरोबर. हां.
मी तेवढंच पाहिलेले त्यांच्यामध्ये.
हां, हां.
आणि मी ताई ते पाहिलं तर महादेवाच्या पिंडीवर ना आपल्या चेहऱ्याचे जसे पूर्ण चेहरा असतो तसं ना एक साइड महादेवाचा दिसतोय.
अय्या!
हो.
कमाल. हां.
आणि मी माझ्या मुलाला दाखवलं, म्हणलं बाळा बघ रे, हे तुला ह्याच्यावरती काय ह्या पिंडीवरती दिसतं का? त्यांनी सांगितलं हो असं दिसतंय खरं म्हणती मम्मी, एक डोळा, नाकाची दांडीची दांडी पूर्ण शीर दिसती ती.
हां. बापरे!
हो शीर दिसती, शीर पूर्ण.
ओह! फोटो पाठवा, फोटो पाठवा हां ताई आठवण.
101% आता लगेच पाठवणार आहे.
हां.
आणि ताई ती शीर पूर्ण दिसायची नाकाची आणि डोळा पण एक दिसायचा.
बापरे!
नंतर मुलाला दाखवून म्हटलं हो मम्मी दिसते. तर मग नंतर त्याच्यानंतर मुलीला दाखवला, तर मुलगी पण म्हणली हो मम्मी आहे, खरंच आहे अगं मम्मी.
हं. हां. हां.
मग मी नंतर पुन्हा आणखी माझी म्हणजे मला वाटलं की मलाच दिसतं की काही असं नाही का, म्हणून मी माझ्या एका वहिनीला पण म्हटलं अगं हे खरं वाटतं का गं, म्हणजे काही वेगळं दिसतंय का गं, बघ त्याच्यावरती.
अय्या! हां, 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 हां.
हो म्हणली एक साईड पूर्ण दिसती ताई.
हां, हां.
पण मी माझ्या मुलाला म्हणलं होय रे बाळा, मी जर असं कुणाला म्हटलं तर म्हणतील ना काय सारखं पुस्तकाचे वाचन वगैरे करती, सारखी वाचनात असती, सारखी देवाचं बघती, युट्यूबचा अनुभव बघती, म्हणूनच मम्मी तशी झाली काय माहिती, काहीतरी वेगळं असं वाटतंय मम्मीला, सारखं तिला वेड लागल्यासारखं करते.
ओह! हां. हां. हां, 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 हां. हां, हां.
म्हणलं मला वेळेत जमा करते रे बाळा, खरे का बघ रे, तुला विश्वास आहे का?
हां.
अरे बापरे म्हटलं मम्मी खरंच आहे ताई.
हां. हां.
अक्षरशः की नाही महादेवाचा अवतार तिथं साक्षात्कार झाला.
बापरे!
हा हो, मी फोटो टाकते ताई तुम्हाला.
कमाल. खरंच.
हा तिसरा अनुभव झाला.
हां, नक्की टाका ताई.
आणि एक आता लास्टच सांगते, मोठा व्हिडिओ होईल म्हणून एक छोटासाच घेते.
हां, हां.
आता 2-3 दिवसापूर्वी ताई
हं, हं. हं, हं, हं.
मी आज फुलं लावते ना देवाला असं फोटोंवर वरती नाही का, मस्तकावरती दर्शन पूजा वगैरे झाल्यानंतर.
हां, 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 हां. हां.
आणि मला आहे ना, मी असं उठून 6:30ला सकाळी पहाटे 6:30ला उठले आणि एक छोटंसं काम करून आले.
हां.
आणि ज्या क्षणी मी उठले त्या क्षणी देवाकडे उठल्या उठल्या पाहिलं लांबून सगळी फुलं वगैरे जितल्या जिथल्या तिथं होती, म्हणजे डोक्यावरती लावलेली महादेवाच्या वगैरे सर्व गणपतीचे काही आहे फोटो ते सगळं व्यवस्थित होतं त्याच्यावरती फुलं.
हां. हां. हां, हां.
आणि मी गेले मग तिथून 6:30 नंतर नुसतं ते पाहून एक छोटंसं काम अगदी छोटंसं केलं आणि तिथून गेले साईडला गेले.
हं. हां. हं.
आणि मुलगी म्हणली, अगं मम्मी पाणी तापवायचं आपल्याला. तर म्हटलं हो ठीक आहे.
हं.
मग 15 मिनिटांनी मी उठले आणखीन ताई.
हां.
तर मी उठले तर मी ती पाणी लावण्यासाठी आले गरम करण्यासाठी.
हां. हां, हां.
तर 6:30ला उठले, पण जेव्हा मी 6:30ला उठले होते ना तेव्हा मला स्वप्न पडलं होतं की मला सर्प चावतोय.
हं. हां.
तर ताई मला हो चावतोय असं.
ओह!
तर मी म्हणते अरे बॅक साईडला मला चावतोय.
हां.
तर आता तर काही खरं नाही, आपल्याला तेव्हा सांगितलं होतं डॉक्टरांनी असा काही प्रॉब्लेम झाला तर म्हणजे मधमाशी पण एकदा चावलेली अशी नाही का, म्हणजे मला थोडक्यात ॲलर्जी एक प्रकारची.
हां. आई गं! हां, हां. हां, हां.
तर मग त्यांनी सांगितलेलं की पटकन दवाखान्यात यायचं, घरी थांबायचं नाही.
हां, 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 हां.
मग मी ताई ती म्हटलं आता स्वप्नामध्ये हे सगळं चाललं होतं 6:30 वाजता उठायच्या अगोदर. तर मला त्या स्वप्नातच मी उठले, तर मला सर्प चावतोय.
हां, हां.
तर मी म्हणते आता ना हा चावला वाटतं, थोडी तरी जखम झाली असेल, दवाखान्यात जावं लागेल आपल्याला काय.
हां, हां.
आणि नॉर्मल खरचटले. पण ताई अक्षरशः मी एवढी ताकदपणाला लावून साप दिसल्यानंतर पळून जाते आणि ती सापाचं मुंडकं धरून
हो, हो. बापरे! हां, हां.
स्वप्नामध्ये प्रत्यक्ष साप मला चावतोय बॅक साईडला आणि मी त्या सापाचं मुंडकं धरते आणि वडून धरून पळून जाते, असं होतं काय.
हं. बापरे! हां, हां, हां.
मग चला तुझं तोंड धरून टाकून
हां.
दिलं सापाचं मोठं.
बापरे!
आणि हो असं जोरात लांब फेकलं की त्याला मापच नाही ताई.
<chuckles> बापरे!
हो.
हां, हां.
आणि मी प्रत्येक तिथून येऊन ती पाणी गरम लावण्यासाठी पाहिलं का, तेव्हा माझ्या महादेवाच्या पिंडीवरच येऊन फुल खाली आलं.
हां, हां, हां. ओह!
म्हणजे मला असं ह्यातून म्हणायचे की मी ज्या सापाला बघून घाबरून अशी जेवढं स्पीड असेल तेवढं पळत होते,
हां. हो, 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 हो.
तर त्याच सापाला मी आज हाताने धरून काढते. म्हणजे हे मी स्वामी सेवेत आल्यानंतर मला त्यांनी दिलेली ताकद आहे.
ताकद आली. खरं, खरं आहे.
हो. आणि आता समोर असा समोर अगदी समोर अगदी एक वीतभर अंतरावर बसल्यानंतर समोर न गेला तरी मला मी म्हणजे घाबरत वगैरे नाही, भीती वाटत नाही कसलीच.
ओह!
हा.
बापरे!
आणि विशेष म्हणजे ताई मला पूर्ण ब्रह्मांडात जे मी शेअर केलं ना ब्रह्मांड नायकाचं, तो व्हिडिओ आलाच नाहीये.
हां, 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 हां. हां.
आणि एक मोठा व्हिडिओ तयार झाला, त्यातले 2-4 म्हणजे 3 आले आणि त्यातले 2-3 राहिले.
अच्छा, बघते बघते ताई. हा.
ओके ताई, thank you.
असं नाही होणार ताई, आले असते.
हा, जर आलेला असेल ना, मी चेक करते ताई, पण जर आलेला असेल ना तर मग मला माझ्या ह्या नंबरला सेंड करा स्पेशली.
लागोपाठ तुमचे 3 व्हिडिओ. हं. हो हो. हा. श्री स्वामी समर्थ.
हो, ओके. श्री स्वामी समर्थ.